या सरकारच्या काळात हा शक्ती कायदा, शक्ती कायद्यावर मी होतो, स्वतः ताई होत्या, मनीषा ताई होत्या. आम्ही तर परवा एका पेपरला असं वाचलं की अनेक तरतुदींना केंद्राचाच आक्षेप आहे.
जे काही केंद्रीय कायदे आहेत त्याच्यावर अधिक्षेप करणाऱ्या तरतुदी आपण त्याच्यामध्ये केल्या आहेत आणि त्यामुळे त्या अधिक्षेपामुळे, कारण आपल्याला माहिती आहे की आपली जी न्यायप्रक्रिया आहे ती न्यायप्रक्रिया सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार चालते. आता सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी जे दिलेले निर्णय आहेत या निर्णयावर या अधिक्षेपाचा काही परिणाम होतो का असा प्रश्न तिथे निर्माण झालेला आहे. आणि म्हणून त्या संदर्भात सात आठ डिपार्टमेंट जे आहेत ते त्याच्यावर डेलिबरेट करतायत. अजूनही त्याचा अंतिम निर्णय झालेला नाहीये. आपल्या आधी आंध्रनी कायदा केला त्याचाही निर्णय झालेला नाहीये, त्याच्यातही तोच प्रॉब्लेम आहे. दरम्यानच्या काळात केंद्र सरकारने दोन नवीन कायदे म्हणजे सी आर पी सी आणि I P C दोन्ही बदलायचं ठरवलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काही कडक तरतुदी घेतल्या आहेत. त्यामुळे आता आपल्या या नवीन तरतुदीचा त्यांनी प्रपोज केलेल्या तरतुदींवर काय परिणाम होतो त्याचाही आढावा घेणं चाललेलं आहे आणि म्हणून त्याला उशीर होतोय, पण त्याचा पाठपुरावा आम्ही घेतो.